हे तळोजा फेस वनला ही कितीला टीव्ही आहे?
हा 32 इंच आहे, 16,000 किंमत आहे, तुम्हाला तो 8,000 रुपयाला भेटेल. हा 40 इंच आहे, 24,000 किंमत आहे, तो तुम्हाला 12,000 रुपयाला बसेल. आणि हा 43 इंच आहे, 29,000 किंमत आहे, 14,500 रुपयाला.
पनवेल उत्तर मंडळ भाजपा उपाध्यक्ष निर्दोष केणी यांच्या विशेष पुढाकाराने पनवेल व नवी मुंबई परिसरातील नागरिकांसाठी 50% पर्यंत सवलतीच्या विविध घरगुती व इलेक्ट्रॉनिक वस्तू उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या भव्य सेलमार्टमध्ये Android LED TV, water filter, room heater, cycle व अशी विविध उपयुक्त उत्पादने बाजारभावापेक्षा निम्म्या किमतीत विक्रीस आणण्यात ठेवली आहेत. नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन पनवेल उत्तर मंडळ भाजप उपाध्यक्ष निर्दोष केणी यांनी केले आहे. पाहूया संदर्भात महाराष्ट्र 36चा खास रिपोर्ट.
सुनील गदारे, रायगड टाइम्स महाराष्ट्र 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत पाहायला गेलं तर तळोजा फेस 1 मध्ये आज आपण आहोत. निर्दोष केणी यांच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रम आपल्यासमोर येत असतात. या ठिकाणी पाहायला गेलं तर दिवाळीनंतर ज्या लोकांची खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर धावपळीच्या जीवनामध्ये शॉपिंग करायची राहिलेली आहे, त्या लोकांना तळोजा फेस 1 मध्ये एक मोठी सुवर्ण संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तळोजा फेस 1 माझ्या मागे तुम्ही जमाव पाहू शकता. या ठिकाणी सर्व ही जी टीम आहे या ठिकाणी नागरिकांना सवलतीमध्ये 50% सवलतीमध्ये या ठिकाणी खरं तर वस्तूंचं घरगुती ज्या वस्तू आहेत, TV, fridge, washing machine किंवा इतर कुठल्याही ज्या वस्तू आहेत ज्या मागे प्रदर्शनासाठी लावलेल्या आहेत, तुम्ही जर तळोजा फेस 1 आणि फेस 2 मध्ये राहत असाल तर या ठिकाणी नक्की अवश्य भेट द्या. 50% सवलतीचा या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात आला आहे. खरं तर हा समाजात उपयोगी असा उपक्रम ठरणार आहे. ताई, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी खरं तर सकाळपासून मोठी गर्दी पाहायला मिळते, अनोखा उपक्रम या ठिकाणी निर्दोष केणी यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे, काय भावना आहे?
खरोखर सर्वात पहिले मी आमच्या निर्दोषदादांचं आभार मानते, कारण की या उपक्रमापूर्वी देखील महिलांच्या सवलतीसाठी तसेच महिलांना सुविधा उपलब्ध होण्यासाठी त्यांनी बरेच उपक्रम गाजवलेले आहेत. इथे महिलांना शिवण प्रशिक्षण मोफत मिळावं म्हणून शिवण प्रशिक्षणाचे क्लासेस चालवले आहे. तसेच पार्लरचे क्लासेस देखील यांनी त्या निर्दोषदादांनी मोफतमध्ये महिलांसाठी हे कार्यक्रम राबवलेले आहेत. आणि हा अगदी तुम्ही बोलला तसं अनोखा उपक्रम आहे, कारण की दररोज उपयोगात येणाऱ्या ह्या घरगुती वस्तू आहेत, जसं काही घरघंटी आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, मुलांच्या करमणुकीसाठी तसेच घरातल्यांच्या सर्वांच्या करमणुकीसाठी LED TV आहेत.
आवश्यक वस्तू.
हां, आणि मुलांसाठी सायकली आहेत ज्या 50% सवलतीच्या दरामध्ये येथे आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून निर्दोषदादांनी तळोजा रहिवाशांच्या उपयोगाच्या वस्तू त्यांना सवलतीच्या दरात मिळावे यासाठी हा कार्यक्रम इथे अवलंब केलेला आहे.
नक्कीच. नक्कीच ताई, पाहायला गेलं तर एक महत्त्वाचा प्रश्न देखील या ठिकाणी उभवतो. वारंवार पाहायला गेलं तर महागाई वाढले, विविध प्रश्नचिन्ह महागाईच्या विरोधात उभे राहतात आणि कुठेतरी धावपळीत असणाऱ्या सर्वसामान्य वर्गाला आज या ठिकाणी कुठेतरी सवलतींचा फायदा होणार आहे. काय आव्हान असेल तळोजा नवी मुंबईतील इतर नागरिकांना?
नक्कीच, कारण की महागाईचं युग आता आलेलं आहे, तुम्हालाही माहिती आहे. आणि महिला म्हणजे अगदी पार्लेजीच्या बिस्किटावर सुद्धा 2 रुपयाची जरी ऑफर असली तरी सुद्धा आम्ही लोक डीमार्टला पळतो.
अगदी अगदी सवलत
कुठेही कुठल्या ऑफरच्या ठिकाणी महिला नक्कीच पळतील, कारण की 2 पैसे वाचावेच हाच महिलांचा नक्की हेतू असतो.
उपक्रम. या ठिकाणी कोणकोणत्या वस्तूंचं प्रदर्शन लागलेलं आहे आणि विकण्यात त्यासाठी कोणकोणत्या वस्तू आहेत?
यासाठी सायकल आहे जी 8,500च्या दरात आपल्याला नेहमी बाजारात उपलब्ध करून मिळेल, पण इथे फक्त 4,500त मिळेल. तसेच घरघंटी आहे जी 20,000 किंमत आहे, मूळ किंमत त्यांची 20,000 आहे आणि ती आपल्याला 10,000 किमतीत मिळणार आहे. तसेच फ्रीज आहे जो 20,000चा आहे तो 10,000त मिळणार. LED TV आहे जे 20,000चा आहे तो 8,000त मिळणार आहे. प्रत्येक वस्तूंमध्ये 50% सवलतीचं दर इथे आहे.
अगदी. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी सुंदर उपक्रम राबवण्यात आलेला आहे, विविध वस्तूंचं ओपनिंग आणि विविध वस्तू नागरिकांना मिळावे असं या ठिकाणी उद्देश निर्दोष केणी सरांचा आहे, काय भावना आहे?
नमस्कार. पहिल्यांदा तर निर्दोष सरांचा मी धन्यवाद करतो की तळोजामध्ये त्यांनी हे उपक्रम आणलेला आहे, जो 50% सवलतीमध्ये TV, घरघंटी, सायकल आणि पाण्याचा फिल्टर हे उपलब्ध करून दिलेले आहे. जेणेकरून जे बाहेर बाजारामध्ये 16,000चा TV आहे 32 इंची, तो आपल्याला फक्त 8,000मध्ये मिळणार आहे. दुसरा TV आहे 40 इंची, जो दुकानात 24,000ला मिळणार आहे, तो आपल्याला 12,000मध्ये मिळणार आहे. 43 इंची जो 29,000ला मिळणार आहे, तो आपल्याला 13,000 14,500ला मिळणार आहे. आणि एक 50 इंची TV आहे, तो 46,000चा आपल्याला फक्त 23,000ला मिळणार आहे. प्लस ह्या टीव्हीनं 1 वर्षाची वॉरंटी असणार आहे आणि सगळ्या स्मार्ट अँड्रॉइड नेटवरती सगळं चालणारे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाजारात जे 8,400 सायकल आहे ते फक्त 4,200ला मिळणार आहे. जे घरघंटी जे आटाचक्की म्हणतोय आपण घरगुतीसाठी पेट्रोल देण्यासाठी लागणार आहे, ते मार्केटमध्ये 19-20 हजारला मिळणार आहे, ते फक्त आता इथं 10,000मध्ये मिळणार आहे. आणि 10,000चा फिल्टर पाण्याचा RO तो 10,000चा फक्त 5,000मध्ये मिळणार आहे. हे जे 50% सवलतीमध्ये निर्दोष दादांनी जे स्कीम आणलेली आहे कंपनीकडनं ऑफर, त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा हेच विनंती.
पाहता आज तुमच्या माध्यमाखाली वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. आता दिवाळी झाल्यानंतर खरं तर नागरिकांना खरं ही सवलतीचा फायदा होणार आहे, कसं पाहता?
हा उपक्रम 50% सूट देण्यात आलेला आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करीन का या 50% जी ऑफर आहे त्याचा सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा व इथं व्हिजिट मारून फायदा घ्यावा.
फायदा नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणी तुम्ही देखील तळोजा फेस 1 फेस 2 नवी मुंबई आवारात असाल तर या ठिकाणी या सुंदर अशा रचलेल्या या 50% सवलतीचा लाभ घेण्यासाठी हुकू नका. तब्बल या 50% सवलतीमध्ये विविध आकर्षक गोष्टी आहेत, वस्तू आहेत, सायकलपासून महिलांच्या शक्य घरगुती गिरण चक्कीपर्यंत आहेत. तुम्हाला काय वाटतं, जर तुम्हाला या उपयुक्त गोष्टींचा लाभ घ्यायचा असेल तर तळोजा फेस 1 मध्ये अवश्य भेट द्या. इतर बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम महाराष्ट्र 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.